हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण उपवासासाठी साबुदाणा. त्या अगोदर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला मग बघूया रेसिपी. इथं मी साबुदाणा रात्री भिजून घेतला होता रात्रभर. बघू शकता किती छान भिजला आहे. मोकळा करून घेतला आहे आणि शेंगदाण्याचं कूट घेतला आहे आणि थोडे अख्खे शेंगदाणे घेतले, बटाटा एक घेतला आणि हिरवी मिरची. चला आता बनवू. आता कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली, त्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल लय जास्त नाही टाकायचं, साबुदाणा थोड्या तेलामध्ये पण छान होतो. तेल तपले, आता त्यामध्ये अखाले शेंगदाणे जे होते ते टाकून घेऊ आणि ते चांगले फ्राय करून घेऊ. बघू शकता फ्राय झालेत चांगले. आता ते आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे काढून घेतलेत बघा. आता त्यामध्ये तेल गरमच आहे, त्यामध्ये आता जो बटाटा घेतला होता कट करून तो फ्राय करून घ्यायचा. तो पण छान फ्राय करायचा, गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचा. कमी गॅसवरच फ्राय करायचा, म्हणजे आतमध्ये पण होतो तो. बघू शकता असा फ्राय करून घ्यायचा. आता त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची कट केलेली आणि ती पण चांगली तळून घ्यायची. तळून झालेली मिरची बघू शकता. आता पहिले साबुदाणा घालून घ्यायचा भिजलेला आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि जे आपण तळून घेतलेले होते शेंगदाणे ते पण घालून घ्यायचे आत्ताच आणि चांगलं मिक्स करायचं.
चांगलं फिरवत घ्यायचं. बघू शकता, चांगलं फिरवायचं म्हणजे तो एक गोळा नाही बनत चांगलं फिरवत राहिलं तर. तर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ. मीठ अगोदर नाही घ्यायचं टाकून, कारण मग साबुदाणा लगेच कढईला चिटकतो. फिरून झाला साबुदाणा काही वेळ नंतर मग मीठ घालून घ्यायचं आणि परत चांगलं फिरवत फिरवत घ्यायचं. आता झाकण ठेवून एखादा मिनिटभर तरी होऊ द्यायचं कमी गॅसवर. चला बघू. बघू शकता अजूनही मोकळा मोकळा आहे साबुदाणा चांगला, अजून झाला नाही, थोडा बाकी आहे. थोडासा फिरून घेऊ आणि परत झाकण ठेवून परत एखादा मिनिट कमी गॅसवर होऊ द्यायचा. बघू, बघा साबुदाण्याचा कलर चेंज झाला आहे, म्हणजे आपला साबुदाणा एकदम फुललाय पण आणि छान झालाय पण. बघू शकता किती छान झालाय मोकळा मोकळा, अजिबात जास्त कढईला चिटकला नाही, काही नाही. चांगला फिरवत घ्यायचा आपला साबुदाणा. बघा आता बनवून तयार आहे. बघू शकता किती छान दिसतोय बटाटा शेंगदाणे, खूप छान झालाय. एकदा नक्की करून बघा, एकदम साध्या पद्धतीने आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.